श्रीयू, मला डबल काम नाही लावायचं हा. हे बघ, काढ तू आईस्क्रीम.
Ice cream.
आता ही उद्या खायची, आज नाही. आता खातोय ना बाई, कडक कडक तो बघ, कुडुक कुडुक. नो, अरे बापरे. श्रीयू, शोमी श्रियान, हा शोमी मामा डाडा या.
Hello everyone.
Welcome to our new vlog.
काल खाल्ले आम्ही हळदीचे वडे आणि आज खाणार हाय शिल्लक, ते खा, मला नको, कंटाळा आला मला खाऊन.
अजून आहे शिल्लक. तू खायला मागत नाहीयेस, मी एकटीच खाते.
काल हळदीचे वडे खाल्ले, आज खातो काय मँगो बर्फी.
काय
मग
जिंदगीत काय आपलं दोन हजार पंचवीसचा पहिला आंबा आम्ही खाल्लेला आहे, तो पण फर्स्ट टाइम निकेशने, म्हणजे लग्न झाल्यापासून आठ वर्षामध्ये फर्स्ट टाइम निकेशने आज आंबा विकत घेतलेला आहे.
हा विकत घेतला.
कधीच आम्ही आंबे विकत नाही खाल्ले आणि मला झालेला असा आंबे दिसायला लागला, मला पाहिजे पाहिजे, कारण आम्ही बरेच दिवस गावी पण गेलेलो नाही त्याच्यामुळे, आणि गावचे पिकले पण नसतील ना अजून.
अजून नाही पिकलं, अजून टाइम आहे.
आणि इकडले घेतले, हा घेत तर नव्हताच बिलकुल. किती रोज जायचं मार्केटला, निकेश घे निकेश घे करून त्याने एकदा लास्ट टाइम घेतले त्या दिवशी.
आणि आणि हे बघा श्रियांनी काय केलं बघा, श्रियांनी काय केलंय हे बघा, मस्त मजा केले, मस्त मजा केले.
शू शू की की घे आता, push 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 push.
push चल, मस्त मजा केली त्यांनी.
ए पहिल्यांदा असं घाणेरडा ही करतोय हा तो. हा चल उठ उठ.
तर श्रियांनी आमच्या केली आली आहे शू, आणि श्रियांनी हात असे फिरवलेले आहेत मस्तपैकी, एकदम क्लीन केलं, लादी पुसून टाकले आणि लादी पुसून टाकले आम्ही ह्याच्याने पडक्याने.
आणि आज हा आणि आणि आज vlog आम्ही दिवसभर शूट नाही केला, आमचे धाव असंच चाललेलं आहे ह्याच्याच मागे. संध्याकाळी vlog स्टार्ट केलेला, मस्त दिवाबत्ती झालेली आहे आणि मस्त कृष्णाचं नाही गवळण लावले ना,
हा
गाणी चालू आहे. आणि आता काय जेवण पण दुपारचं डन आहे. आता काय करायचं, मस्तपैकी मँगो आणलेत. हा आम्ही, हा ती स्टोरी राहिली माझ्या अर्धवट. हा मँगो आणलेत, तर ते मँगोला बिलकुल चव नाहीये असं वाटते. कुठल्या कुठे ते घेतले, किलोवर इथे आंबे मिळतात, ते किलोवर हापूसचे होते, तरी पण ह्याने स्मेल घेऊन बघितले, मला आंब्यातलं एवढं कळत नाही काय.
मजा नाही आली.
निकेशने हा बोलते हापूसचे आहेत, घेतले, कापला, बापरे चवच नाही त्याला बिलकुल. मग आता काय करायचं, फेकून तर देऊ शकत नाही, काय तर त्याचा यूज केला पाहिजे.
आता चाललेली आहे मँगो बर्फी. मँगो बर्फीच ना, मँगो आईस्क्रीम.
मँगो बर्फी नाही, mangoicecreem बनवते मस्त. श्रीला पण खूप आईस्क्रीम आवडते. मग बाहेर देण्यापेक्षा आपल्या आपल्या घरातच मस्त भरपूर सारे ड्रायफ्रुट्स टाकेल, दुधामध्ये दूध पावडर टाकेल आणि मँगो ची प्युरी टाकेल मस्त. मी पण YouTubeवर आणि इन्स्टावर बघितलेलं आहे, माझी रेसिपी नाही आहे ही, बघेल कशी होती ती, फर्स्ट टाइम करणार आहे मी. हे बघ सगळे मटेरियल काढले सगळे, त्याची त्याला जे ड्रायफ्रूट ते खारीक पावडर आहे, अक्रोड, पिस्ता, काजू बदाम तिथे आहेत आणि मखाना, हे सगळं असं सगळ्याचं म्हणजे पूर्ण पूड कर म्हणजे पेस्ट बनवून सगळ्याची दुधामध्ये का टाकून मस्तपैकी मी दाखवेल तुम्हाला.
सगळं मटेरियल काढून ठेवलेलं आहे.
थांबा, हे असं घ्या, असं असं क्रियू मला डबल काम नाही लावायचं हा. हे बा काढ तू, असं काढायचं, ओपन करायचं बा असं. दे मग मला
आम्हाला हेल्प करायला माणूस बघा.
डबल काम लावणार. हेल्प कसली? पिस्ता घेतलाय सोलायला आणि त्याचे नखरे बघा किती चालले. जा मिळाली, जा मिळाली, लवकर जा, जा मिळाली, जा ती काकी बोलवते लवकर जा, जा जा पटकन, काकी बोलवते जा.
ए श्रेयांती काकी बोलवते बघ, जा पटकन, जा पटकन.
एखाद्या काय असं दिसलं ना तर तू जाणारच नाही इथून सरकू, अजिबात नाही कोणी.
काय नाही, काय नाही, काहीच नाही.
ए म्या कशी करते, म्या कशी ओरडते.
ये ये ये, मी आली बघ, मी आली. मँगो काय लस्सी,
Mango ice cream सगळं तयारी.
ice cream, mango आईस्क्रीमची आमची तयारी बघा एकदम जोरदार चालू आहे. सगळं घेतलेलं आहे. हे कधी फोडणार, हे कधी कापणार, आता हे सगळं माझ्यावर आहे.
दूध पावडरचे दोन दोन अर्धे अर्धे पॅकेट.
हे कापायचं बिपायचं सगळं.
हे नाही, हे बघ ना आपले ड्रायफ्रूट पावडर आहे त्याची, जर ही नाही पुरली तर मग हे सगळं तुला करायचं आहे.
अरे हा, ओरिजिनल बनवून ठेवलेली आहे. ओके
पिस्ता साफ केलेला आहे, बाकी सगळे पॅकेट.
चालेल ना, हरकतच नाही, मलाच करायचं आहे.
आणि हे दोन अर्धे अर्धे पॅकेट आहेत, मला कळलंच नाही तर ती आता यूज कर दूध पावडरचे. पहिला दूध गरम करून घेते, गरम म्हणजे पूर्ण असं आटवून देते आणि मग आंब्याची प्युरी बनवते आणि मग बाकीचे सगळे प्रोसेस.
दूध गरम करून घेतलेलं आहे. हा ओके, नंतर दाखवतो तुम्हाला. अशी झालेली एकदम जिभेवर अशी लाल येईल.
कशी होईल मला माहिती नाही, फर्स्ट टाइम करते.
ओके ठीक आहे.
वेलची साफ करून दे मला. मस्त दूध गरम करत ठेवलेला अर्धा असा आटवून दिले, त्याच्यामध्ये मस्त भरपूर असे ड्रायफ्रूट पावडर टाकलेले बघ, मस्त घट्ट घट्ट झाले बघ, जसं मावा <laughs> मलाई कुल्फी तसं हे बघ पूर्ण घट्ट घट्ट झालंय.
आईला असं वाटतं हेच खाऊ का काय.
आणि त्याच्यामध्ये दूध पावडर ऍड करेल आणि आंब्याची प्युरी आणि वरतून मस्त डबा. ऐ ऐ सामान
आणि इकडे बघा काय पाहिजे, जा घेऊन जा, घेऊन जा. ए फोडशील.
ओके बाबू ते नाही हा, चल तर फायनली डन.
आमची बर्फी तयार झालेली आहे.
आता ही फ्रीज एकदा चाल रे निखिल, तुम्हाला बर्फी बर्फीच चालले.
बर्फी ना मग
Ice cream आता ही उद्या खायची, आज नाही.
ice cream आ तिच्या मारी
सात ते आठ तास फ्रीज मध्ये मस्तपैकी डब्बा भरून ठेवूयात आपण, आणि दुपारी दुपारी खावायत मस्त सेट व्हायला ठेवायची अशी. बघ ना मस्त झाली ना, जाड जाड असं आहे.
मस्त झालंय.
आता टेस्ट तुम्हाला आम्ही उद्या सांगू.
ओके. आमचा फिसल गया बघा, फिसल गया, फिसल गया. अरे इधर चला मैं उधर चला, श्रीहान आमचा फिसल गया.
गादली माझी बाबडी. आमचे लाडोबा बघा, लाडोबा नुसती मस्ती मस्ती, दिवसेंदिवस तो शायनिंग मारतोय, नुसती शायनिंग मारतोय. आणि दात असा खातोय ना बाई, कडक कडक तो बघ, कुडुक कुडुक. नो अरे बापरे. श्रीयू शोमी श्रियान, हा शोमी मामा डॅडा, या मला मारतात.
श्रियान मारत नाही
शोमी मम्मा डॅडा नो. हॅलो काढतो डोरच्या बाहेर काढू, डोरच्या बाहेर चल, दरवाजाच्या बाहेर चल, चल डोरच्या बाहेर जा.
श्रियान.
तो काका बोलतो, तुझा काका बोलतो, जा जा लवकर, तुझा काका बोलतो, जा लवकर जा.
त्या तो काका बोलवते जा. ए
दिदिल जाम नौटंकी झालाय हा पोरग जाम.
काका बोलवते जा.
हा काढ काढ तो स्टिकर काढून टाक, तो काढला स्टिकर चांगला. आमचे ॲनिमल सगळे काढून टाकले.
हा इथलं सगळं लायन, अजून काय टायगर.
टायगर होता, एलिफंट होता, सगळं काढून टाकले. आता नवीन मागवले. आता नवीनचं काय करेल काय माहिती. जा जा, तो काका बोलतो जा.
जा ए काकाकडे जा.
तो बघ कुडूक कुडूक चालत असते बघ.
ए तो काका बोलवते जा.
कोई मिल गया.
जा पटकन, काका बोलवते जा.
सगळी ही असली गाणी लागतात. परत काय अकेले हम अकेले तुम, I love you daddy. ए दुलू जू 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 जू. ए मम्मा डॅडा कुठे आहे? मम्मा डॅडा, मम्मा डॅडा दाखव कुठे आहे लवकर. कुठे आहे मम्मा डॅडा? मम्मा डॅडा काय नाही, ह्याचा मूड नाही कशात. चल माझी आईस्क्रीम झाली असेल.
चल चल चल.
आईस्क्रीम नाही म्हणजे ते काय माहिती ऍक्च्युली मीच काय कळलं नाही मला मी काय केलं ते. अं, ते बर्फी पण होऊ शकली असती, मी थोडा वेळ अजून गॅसवर ठेवला असतं तर. पण अं, जाऊ दे, आईस्क्रीम म्हणून खाऊयात आपण. तिला आता सेट करायला ठेवायचं आपण आणि उद्या आईस्क्रीम खाऊया. झाली माझी. हा चल आपण खाऊ बाबा. श्री बाजूला सरक. आता मस्त या डब्यामध्ये सेट करायला ठेवते उद्याला. आणि ही बर्फी पण होऊ शकेल थोडा वेळ जर मी अजून गॅसवर ठेवली असती तर अजून घट्ट होऊन मग ती कट केली असती आपण बाहेर ह्याच्यामध्ये झाली असती. पण ही आता आईस्क्रीम म्हणून खायची आपण. दिसते तर छान. अय, अय, येशील हा पटकन.
श्रियान, तू खाणार?
खाणार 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 खाणार, माझ्या बबला खाणार.
खाणार? श्रियान आज खाणार का उद्या?
थंड झाल्यावर.
आणि परवा काय?
अं, अजून बाबूला नाचणीचा केक बनवायचा आहे मला. हा, आणि अजून भरपूर काय काय आता मी
श्रियान, श्रियान ही आईस्क्रीम आहे ना, ही आज ना उद्या खाणार आणि परवा आणि परवा सकाळी.
चालली की काही थोडे तर एवढा खाणार आहे. आता हे वरतून मस्त डेकोरेट करते, कारण श्रीयूला मग हे असं आत- हे नको ना म्हणून ते आतमध्ये फक्त पेस्ट टाकली, ड्रायफ्रुट्सची पावडर टाकली सगळी, आणि आता सगळे डेकोरेटला वरती.
वा वा वा,
काजू जास्त कापलेस का? पिस्ता कमी आहे.
जेवढे होते तेवढे मी कापून दिले. श्रेयान, तुझी आईस्क्रीम रेडी. श्रेयान बाबू उद्या खाणार आईस्क्रीम.
ओके,
आईस्क्रीम उद्या खाणार श्रेयान बाबू.
आवडीने खाणार, त्याला आवडते आवडते.
आईस्क्रीम
आंबट आंबट गोगो. काय पाहिजे तुला? काय खाणार आहेस तू? आई शपथ, त्याला बघ काय भेटलं. आमची आईस्क्रीम. चल, तुला भेटलं ना तुझ्या, तुझा घे जा, चल जा. थंड. आणि हे आईस्क्रीम, आपली आईस्क्रीम, कालची mangoicream
आईस्क्रीम आमची रेडी,
सेट झाले. आता टेस्ट करते, टेस्ट करते, टेस्ट.
आईस्क्रीम रेडी. आणि श्रेयानला पाहिजे थम्सअप. श्रेयान थम्सअप. काय तुला पाहिजे? आईस्क्रीम का थम थम्सअप? काय पाहिजे बोल पटकन. काय नको?
ठीक आहे, पहिली आईस्क्रीम श्रीयूला कशी लागली?
आ कशी लागले मत्त मत्त. हे नको तुला आता, हे नको.
वाव,
झाला काम आमचा, बोनी केली.
झाले छान. तू टेस्ट कर, तुला आवडेल की नाही मला नाही माहिती.
मी नंतर खाईन, मला आता नको.
सो फायनली आमची आईस्क्रीम डन. आणि तुला पाहिजे की नाही नाही माहिती. So bye.